बीडचे जिल्हा नियोजन विभागाने दहा लक्ष रुपयाचे डांबरीकरण रस्ता मंजूर केला होता मात्र हे काम होत नसल्याने अनेक वेळा गावकऱ्यांनी तक्रारही केली होती हे काम न करता इंजिनियर भागवत आणि उपविभागीय अभियंता बोराडे यांनी संगणमत करून या कामाचे दहा लाख रुपये हडपल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे याची तक्रार करून कोणी दखल घेत नसल्याने चक्क आता गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धोरणे आंदोलनाला बसले आहेत नेमकं काय म्हणतात गावकरी पाहूयात आमच्या गावामध्ये जिल्हा नियुक्तीमधून एक दहा लक्ष रुपयाचा काम रस्ता मंजूर होता परंतु संबंधित संस्थेनेही काम न करता त्याचे बी लिहून अभियंता बोराडे आणि इंजिनियर भागवत यांच्याशी संगणमत करून गावातील काम न करताच या, या कामाची एम बी लिहिलेली आहे संबंधित एजन्सीचे पैसे उचललेले आहेत आम्ही याच्यानंतर याच्या अगोदरही वारंवार वार प्रशासनाकडे अर्ज वगैरे केलेले होते की आम्हाला सदरील कामाचे इस्टिमेट देण्यात यावं त्याचे कागदपत्र देण्यात त्याची देण्यात यावं परंतु आम्हाला उडवडीचे उत्तर आज सहा महिने झाले आम्हाला याचे उडवडीचे उत्तर देत आहेत आणि आम्ही त्याच्यानंतर माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं कळलं आहे की ते त्यांनी बी लिहिलेली आहे आणि त्याचे सात लाख रुपये उचलेले आहेत आमची मागणी एवढीच आहे संबंधित जी संस्था आहे त्या संस्थेला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं संबंधित जो इंजिनियर आहे इंजिनियर बोराडे इंजिनियर आहे भागवत आणि अभियंता बोराडे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल व संबंधित एजन्सीला त्याच्याकडून स पूर्ण कामाची रिकव्हरी करण्यात यावी हा रस्ता दोन हजार तेवीस चोवीसमध्ये होता याचं आपल्या जिल्हा नियोजनमधून या रस्ता काढता दहा लक्ष रुपयाचा निधी पाहिजे होता परंतु तो रस्ता कुठल्याही प्रकारे गावात असं दाखवण्यात आलं की हा रस्ता गावातील दलित वस्तीमध्ये भवानी आहे भवानी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये याचे काम केलेलं आहे पण संबंधित जागेवर पाहिलं तर पूर्ण सिमेंट रस्ता आहे ग्रामपंचायतीने केलेला सिमेंट रस्ता आहे तिथं कसल्याही प्रकारचं डांबर टाकलेलं नाही आणि कुठलाच रस्ता केलेला नाही आम्ही त्याचं माहिती uh, आम्ही मा, मा मागवली ह्याच्याकडे गोराडी uh, साहेबाकडं आणि भागवत इंजिनीअरकडं परंतु त्यांनी आम्हाला उरवडीचे उत्तर दिलेलं आहे संबंधित ह्याच्या ह्याच्याबद्दल आमचे मित्र शिराज राऊत यांनी वारंवार पाठपुरावा केला तर बीडमधील काही गुंडांनी त्यांना जिवे मारण्याची धमकी दिलेली आहे अशा संबंधित आम्ही याबद्दल आम्ही तक्रार पण पिंपळी पोलीस स्टेशनला दिलेली आहे मागील दोन महिन्यापूर्वी त्याच्यावर पण काही कारवाई झाली नाही आमचा आमचा याच्यामध्ये स्पष्ट असं म्हणणं आहे की काही राजकीय दबावापोटी इंजिनियर भागवत आणि बोराडे साहेब यांच्यावर कारवाई होत नाही म्हणून आज आम्ही आंदोलन करत आहोत पुरावा आम्ही ऑफिसला जाऊन पाहिलेला आहे की संबंधित कामाची आम्ही याला गेलो होतो म्हणजे जिल्हा नियोजनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तर ते त्यांनी सांगितलेलं या कामाची एम बी झालेली आहे आणि त्याची सात लाख रुपये उचललेले आहेत